नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया चिकन फ्राय आणि चिकन रस्सा. त्यासाठी बघा मी हे चिकन छान असं धुवून घेतलेलं आहे दोन तीन पाण्याने. आता आपण त्यात टाकू हळद. आपण हे थोडंसं मॅरिनेट करायला ठेवणार आहेत. लाल तिखट, त्यानंतर हा धने पावडर, हा वाटलेला खडा मसाला, हे दही आहे दोन चमचे दही आणि मीठ. हे सगळं साहित्य छान असं हाताने चिकनला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याच्यावर झाकण ठेवून आपण एक अर्ध्या तासासाठी याला मॅरिनेशनला ठेवूया. इकडं कुकरमध्ये आता आपण कुकर गरम झालं की तेल टाकू. त्यानंतर टाकायचा आहे हा चिरलेला कांदा. कांदा छान असा मऊ होत आला की त्यामध्ये आपण चिरलेले टोमॅटो टाकूया. कांदा आणि टोमॅटो छान असं मऊ झालेलं आहे. आता आपण हे अर्धा तास मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे ते चिकन आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकूया यात. व्यवस्थित असं हे छान मिक्स करून घेऊ आपण.
एक वरती झाकण ठेवू आपण आणि त्या अगोदर बघा आपण हे जे पाणी आहे आपलं मॅरिनेशन केलेल्या भांड्यातलं ते थोडंसं धुवून मी याच्यामध्ये टाकते. आणि आता कुकरचं झाकण लावून आपण याला तीन शिट्ट्या करून घेणार आहेत. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर पण थंड झालेला आहे. बघूया आपण. बघा मस्त असा कलर आलेला आहे आणि चिकन पण आपलं छान असं शिजलेलं आहे. आता आपण सुरुवातीला फ्राय करून घेऊया. त्यासाठी बघा कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये टाकू आपण तेल. दोन पळी तेल टाकते मी. आता हे तेल गरम झालं की आपण त्यामध्ये फ्राय करण्यासाठी जे काही मसाले लागणार आहेत ते मसाले टाकून घेऊया. सुरुवातीला हा तेजपत्ता टाकू आपण. तेजपत्ता छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, आलं लसूणची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ती टाकूया आपण. आणि हे लाल तिखट. यासोबतच तुम्हाला चिकन मसाला टाकायचा असेल तर तोही तुम्ही टाकू शकतात. आता हे आपलं जे श चिकन आहे शिजलेलं ते चिकन आपण याच्यामध्ये टाकू. आणि हे छान असं मिक्स करून घेऊ आपण.
हा जो खडा मसाला आपण वाटलेला होता तो टाकते मी एक चमचाभर. खडा मसाला टाकल्यानं चिकनची चवही एकदम सुंदर अशी होते. त्यानंतर ही आता चिरलेली कोथिंबीर टाकू आणि झाकण ठेवू आपण आणि एक पाच मिनिट याला छान अशी वाफ येऊ देऊ. बघा मस्त असं तेल सुटायला लागलेलं आहे आणि आपले हे चिकन फ्राय हे अगदी छान असं झालेलं आहे. आता गॅस बंद करून आपण हे ठेवून देऊ. आता रस्सा करण्यासाठी बघा गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे मी. पातेलं छान असं गरम होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये टाकूया आपण तेल. तेल असं मस्त गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण टाकू हा चिरलेला कांदा, आलं लसूण, तसंच लाल तिखट, चिकन मसाला आणि कोथिंबीर, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट. आणि हा जो आपला चिकनचा रस्सा होता राहिलेला तो चिकनचा रस्सा आपण याच्यामध्ये टाकूया. याच्यामध्ये आता थोडंसं आपण गरम पाणी ॲड करणार आहे.
आपल्याला ज्या प्रमाणामध्ये पाणी पाहिजे किंवा रस्सा पाहिजे त्या प्रमाणामध्ये आपण गरम पाणी थोडंसं ॲड करूया. जास्त गरम पाणी टाकून पण पातळ असा झालेला रस्सा छान नाही लागणार. आळणी पाणी जेवढं आहे त्या प्रमाणातच आपल्याला गरम पाणी पण टाकायचं आहे. हे टाकू चवीपुरतं मीठ. तर एक छान अशी उकळी येऊ देऊ आपण याला. त्यानंतर टाकू ही चिरलेली कोथिंबीर. मिक्स करून घेऊ आपण हे. तर बघा अशा पद्धतीनं आपलं हे झणझणीत चिकन फ्राय चिकन रस्सा तयार आहे. आपण ज्वारीची भाकरी किंवा चपाती याच्यासोबत हे खाऊ शकतो. तसंच तोंडी लावायला कांदा, लिंबू आणि सोबतच भात. एकदम झक्कास असा हा बेत आहे. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.